गावाची माती प्रेमळ नाती, गावाची माती प्रेमळ नाती. इरसाल पोरईत पोरींच्या गर्द्या, इरसाल पोरईत पोरींच्या गर्द्या, एक न धड अव भाराभर चिंद्या. फकडू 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 पैलवान गडी, गावाला भारी पण बायकोला री, या गावाची रीतच न्यारी. गाव भारी पण सतरा कारभारी, आमचं गाव भारी पण सतरा कारभारी, आमचं गाव भारी पण सतरा कारभारी.
अगं हे चिमणे, आटपक सरांनी दिलेला गृहपाठ पूर्ण झाला का ग?
हो झाला की, तुझ झाला का?
नाही झाला.
बस आता खा मग. सम्या, ए सम्या.
ए नीट नाव घे माझं, समाधान नाव आहे माझं.
बर बाबा, चुकलं माझं, समाधान बस का आता.
बोल काय काम आहे?
अरे ती सरांनी गृहपाठ पूर्ण करायला सांगितलं, केलास का?
तुला काय करायचं? तुला काय सरांनी सांगितलं सगळ्यांच्या वय चक्कर म्हणून?
असं चिडतोय कवापासून बघते, आल्यापासून खेक असतोय माझ्यावर.
जा की त्या चिल्याला विचार जा.
आता वय ते चिल्याच काय आलं मध्येच इथं?
त्या दिवशी शाळा सुटल्यावर तुम्ही दोघे लय हस खेळ चालला होता.
कधी र?
गुरुवारी.
अरे समा, त्या दिवशी मी आणि संजीवन तिच्या भावाच्या गाडी गेलतो की र.
ए सम्या, ते चिला संग बोला जाऊ दे नाही तर पिला संग बोला जाऊ दे, तुला काय राग येतोय?
चला आले का सगळे? Good morning, sit down. स्वाध्याय पूर्ण झाला का? Very good.
आईला हानम्या कोल्हापूरला गेल्यापासून काय कर म्हणायला लागा.
होय लागा.
बरोबर आहे. अरे पण त्यानं काय फोन बिन केलता का नाही पोचली म्हणून?
पोचलो त्या दिवशी केलता फोन, हाय बरं आहे म्हणला, पोचलो व्यवस्थित.
अरे पण तुम्ही चिजा खाताय डवाळ लागल्यासारखं.
आला तुझं काय बी काय असतं बरं का लागा.
काय डवाळ लागल्यावर खायचं असतं.
टाकून दे, किती आंबाट होस तर खाताय तसं.
आणि बघ की कसलं भारी वाटतंय.
चल हाय
अरे नुसतं इकडे बघ. अरे इकडे बघ की तोंडाला नुसतं पाणी सुटतंय.
आपलं.
एक एक खाऊन बघ, एक एक.
अरे ही कुठल्या कळपातले मेंढरू आले?
कुठं आहे?
मलिंगा.
अरे ती नाईटी मादाचं पोरगा आहे ती पप्या.
बेवड्या माझ्याच.
हा.
हे असलं झालंय का आता?
मेंढरावणी असं का करायला केलं?
ए, पप्या! ला इकडे इकडे लागा.
अरे हात अडकला बंड्या, हात अडकला, हात सोड, हात सोड.
काय लागा लव्या?
काय मला वाटलं चिमणीचं घरटा एखादा अंड पिंड गाव
झालं का चालू आलेल्या?
पप्प्या बालक क्या के आंघोळ बिंघोळ करताय का नाही कधी?
अरे सिटीतली स्टाईल आहे.
होय की सिटीतली स्टाईल, पण गावाकडे नाही रे चाललं. आणि खरं रातचं एखादी कोंबडी अंड घालत डोक्यात.
बरं ती जाऊ दे, कसं आहे तुम्ही?
आम्हाला काय दाड भरले, आम्ही बरंच आहे की. पण तुझ्या बाण आणि त्या सदानानंद सगळ्या गावाला पिसळ आणलाय त्या 10 रुपयाला का?
काल आलता आईचा फोन. बाप आजार आहे कालपासून.
काय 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 झालं?
काय आता दारू मग
आम्हाला नाही माहित.
लगा तुम्हाला पुरींमधनं वेळ आहे का?
या लव्यामुळे आमची बदनामी व्हायला लागली.
ए गप रे.
चला बघायचं माझं नाव.
चला.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा रैना. अहो आबा, अहो आबा, दादी आलाय, आबा दादी आलाय.
ए, माझा नाना, कोण आलंय बघितलं का?
अहो आबा, दादी आलाय.
ए माझा नाना उठा, पप्प्या आलाय तुमचा, उठा उठून बसा.
उठा.
काय काय म्हणते तब्येत?
आला का कशी काय लगा, लई कणकणी आली, लई दिवस नाही.
दवाखान्यात नेऊन आणलं का?
नाही, काल आईनं कुठलं तर महाराजाचं बुक्का लावलं, त्यानं कमी येईल म्हणजे.
अरे कशाचा बुक्का फिक्का घेऊन बसलाय, त्याला दवा दारूची गरज आहे. ए औषध औषध देवा.
आता तर सुधरा की राव.
कशाच सुधारते, काल दारू म्हणून तर ती कोड त्याला बाटलीच पेलं आणि रातभर वखत बसले, घाण जरा वास मारायला लागली.
सुधरा जरा लागा.
लय मला कसं झालं, आणलीस का तू
आहे का?
ते बघ.
कसं लागा, काय चाललंय तुमचं अहो?
या पोरांकडे तर बघून सुधर जरा.
यामुळे मी येत नाही.
अरे मला दवा नका, पण एक बाटली आणली तर माझं
चला चला, यांच्या नादीला काय लागून झोपा.
आराम कर बाबा जरा.
बोल की, काय बोलणार होता?
काय पाक वाया गेले, दारू दारूच करते सारखं. त्याला काहीतरी इलाज केला पाहिजे. तालुक्याला माझा एक मित्र ओळखीचा आहे डॉक्टर, त्याला इकडे बोलवू आणि त्याला जरा डोस टाकायला लावू. बाबा तुला जर दारू प्यायची असेल तर तुला जीव कमवावं लागेल असं त्याला सांगायला लाव. बघ तुला दारू प्यारे आहे का तुझा जीव प्यारे आहे?
हो पण तुम्हाला सुस्त कसं?
<laughs> तुम्ही लय लोड घेऊ नका.
तुम्ही आपलं उशी घेऊन झोपायच्याच मापाचा आहे.
हा बरं ठरलं का मग?
हा चालतं.
बोलवतो त्याला, त्याला तसं सांगायला होतो.
चालतं.
ओके.
फक्त एवढं सुट्टाय पाहिजे फक्त.
100% सोनाराकडनं कान टोचणार आहे आपण.
संध्याकाळी पारायणाच तिकडे या.
हा येतो.
संध्याकाळी आवरून ये.
चालतं.
हा.
येऊ का आम्ही?
हो.
अगं अंजे, तुझ्या त्या बहिणीच्या लग्नाचा बस्ता काढायला गेली, तारीख ठरली. तुला माहित आहे का आपल्या गावात सप्ताह बसलाय आता 7 दिवस लय करमणार बघ. काय झालं गांजे, एवढी का शांत आहेस?
काय नाही ग, असंच.
असं ती हनम्या गेला म्हणून ना.
काय ग पूजी, असं असतं का? एखाद्यावर आपण एवढं प्रेम करायचं, जीवापाड प्रेम करायचं आणि त्यांना असंच विचार न करता सोडून जायचं?
असं काय नाही ग, येईल तो परत.
नक्की येईल?
तू लागला त्याच्या स्वप्नाच्या मागे.
कोण स्वप्न?
अगं वेडे, स्वप्न म्हणजे त्याला मोठा पैलवान व्हायचंय ना, त्या स्वप्नाच्या मागे.
येईल ना तो?
हो.
बरं चल, मला गुरांना चारा टाकायचा. आई ओरडत.
आँख मारे ओ लड़की आँख मारे, सिटी बजाए ओए ओए.
ए आक्या, किती भांग पडशील? राहिली तर तेवढं तर कसं राहू दे.
काय बाबा, असं कुठं असतंय?
भांग पडतोय सारखा. ए नाना, अरे इकडे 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 इकडे. काय नाना, काय लागा नाना, त्या दिवशी क्वार्टर लागा दिली घेऊन गेलाच, त्याच्यावर आता दिसतोय लागा.
लगा हळू बोल की लगा.
का रे?
अरे लका कशाला लगा त्या दिवशी क्वार्टर तू दिलीस आणि ती पाटील साहेब लगा कुठनं उलातलं कुणास ठाव लगा दम देऊन लगा माझ्या खिशातनं काढून नेली रे.
बर, काय सांगतो?
मग काय तर लगा. आणि तुला काय सांगायचं, महाद्या माझ्या नावानं कोकलाय लागले या.
होय.
2 दिवस गाठ सुद्धा घेत नाही लगा. मी तुझ्या पाया पडतो, फक्त पैसे देतो तुला, पण क्वार्टर दिला
तर लगा येडा झाला काय तू?
लगा.
त्या दिवशी लगा काम करतो म्हणून क्वार्टर दिली आणि आता तू क्वार्टर मागायला लागलाय बे. आधीच गावात दारू बंदी आहे, तुला माहित आहे, माझी मी कशी तर करून दिली होती काम करतो म्हणून, आणि तुम्ही अजून क्वार्टर मागायला लागलाय तुम्ही.
हं. लगा बघ की लगा, ती महादेव माझी कायम दुसती तुटल लगा.
तसलं काय सांगा ना आपल्याला, काम पहिलं करायचं तेव्हाच क्वार्टर, आता क्वार्टर बिटर काय मागाय ना आपल्याला आता.
हं. बरं बघतो महादेव आहे का तिथं.
जा बघ, जा, जा तिथं
कीर्तन बिर्तन चालू आहे तिथं असेल. येऊ का मग?
बघ जा.
द्यायची नाही बरं का.
लगा पारायण असल्यावर गावात वातावरण भारी असतं.
एक नंबर.
तेवढा
सगळे गावकरी बी एकत्र गोळा होते
खरंच भारी वाटत, बरं वाटलं बघ.
बारा.
हो सदा नाना,
आला का पप्प्या?
अय
ये ये ये, आला आला.
पप्प्या, कधी आलाय तू?
आजच आलोय बघा.
बरं आहे ना?
हो बरं आहे.
आला का तुझा बा कुठं आहे रे?
आजार आहे, 2 दिवस झाले.
काय बोलतोय?
मग काय
आता कुठं जायचं?
आहे घरी, आता येतो म्हणलं पारायणला, नको म्हणलं तर येतो म्हणलं.
होय, तुझी गाठच घे.
थांब थांब, कुठं चाललाय?
अय,
थांबा थांबा, बसा
का?
हरिपाठाचा चालू होईल. इथं बसूया, चला
अरे पाच सुरू होतो आता, थांबा.
बसा हरिपाटला, चला.
बसूया, चला.
ज्ञानेश्वर माऊली राज माऊली तुकाराम माऊली राज माऊली तुकाराम माऊली राज माऊली तुकाराम माऊली राज माऊली तुकाराम.
तुकाराम महाराज की, योग महाराज की. सर्वांनी ठीक 9 वाजता ज्ञान मंडपामध्ये हजर राहावे अशी मंडळाची विनंती.
ए माझा चल पाया पडेल माझा.
कसा झाला हरिपाठ? रोज हरिपाठाला यायचं बरं का.
राम राम पंच.
राम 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 राम. अरे पप्पू कधी आला तू?
आजच सकाळी आलो. हो.
सप्ताहिक सुरुवात तर झाली चांगली.
लय भारी झाली, सगळीकडे प्रसन्न वातावरण आहे, एकदम भारी वाटते सगळीकडे.
हा, आजचा दिवस व्यवस्थित पार पडायला लागलाय आणि 7 दिवस असंच वातावरण राहिलं पाहिजे.
बर बर.
हा, ए सदा माझा अरे गावात सप्ताह बसलाय, तिथनं मोहर तर जरा व्यवस्थित राहावा. पाटील अवजार गाठ पडलो होतं मला, त्यांनी समज सांगितलंय. आता इथनं मोहर तर व्यवस्थित राहावा.
त्या सोन्यासारख्या पोरांकडे तर बघा.
चला माझा येऊ का?
या या.
बर बर, जाय जाय, चल. लाडू जा. बर बर, चल चल.
ए सदा माझा
बोल गे बाबा,
तर काय चाललंय तुमचं?
काय चाललंय? काय चाललंय?
सरपंचा संग लय गोलू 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 करत होता मगाशी.
लगा कशा झालंय लगा ते सरपंच आम्हाला ते गावात सप्ताह बसलाय आपल्या, तर ते चार शब्द सांगत होतो लगा ना, आता तुम्ही सोडा करा म्हणून.
खरं बोलताय का गेम करताय माझ्या दोघं?
आला का कशाची गेम रे? ते काय सांगत होत माहित आहे का?
काय सांगू
आता गावात सप्ताह बसला या, गावात दारूबंदी केली आहे, इथनं पुढे तुम्ही पिऊ नका, असलं चार शब्द सांगत होतो, दुसरं काय तवा.
बर. मग तुम्ही
तुम्ही दोघांनी काय ठरवले?
काय ठरवतोय आपण?
आम्ही का ठरवायचं तवा? आला का त्याला दारू नाही त्यामुळे ते खंगून पडले आजारी. तुझ्याकडे काय असली तर दी एखादी क्वार्टर म्हणतोय, फार तर पैसे घेतो पण उग
दारू दारू बिरू काय मागायची नाही.
का
काम झाल्याशिवाय काय नाही.
जेव्हा माझं काम करचाल तुम्ही दोघं त्या तवाच दारू मागायची, तवर दारू मागा नाही.
ए खेंबड्या क्या काय बोलतोय तू?
ए बसा का, पहिलं काम करा परत दारू.
लगा महाद्या, आपलं काय ना खरं नाही लागा.
काय लगा खरं त्या मग बाब्यानं आपल्याला का शेक घेतलाय लगा, आता काय खरं नाही आपलं.
आणि आपण खरं सांगू का, आपण हे करतोय बरोबर चाललंय का रे? लगा गावात एकीकडे सप्ताह चालू आहे, गावात चांगलं काम चालू आहे. हा
हा पण तुला काय माझ्या दोस्ताची काळजी आहे का नाही का सध्या?
आला का महाद्या, तसं कसं असतंय? बरोबर, चल बघू उद्या सकाळी काय करायचं, चल.